नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनेलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मुलांच्या आग्रहास्तव इथे आम्ही आज गोबी मंचुरीचा घाट घातलेला आहे आणि इथे पहा पाच गोबी घेतलेले आहेत. अगोदर म्हणत होते मुलं आपण गोभी मंचुरियन बाहेरून आणूया, पण नंतर म्हटलेत की नाही, बाहेरून आणून किती खाणार आपण ते, आणि घरात जशी आपण बनवतो तशी बाहेर मिळत नाही. कसलं तरी तेल आणि कसलं तरी साहित्य, कसलं तरी पाणी वापरून वगैरे असं केलेलं. म्हटलं नकोच बाहेरचे आणायला, आपण घरीच बनवूया आणि भरपूर प्रमाणात पण करता येते आणि आपल्याला मनसोक्त खाता पण येते. इथे मीडियम साईजचे आहेत हे कोबी. आणि हे पहा ग्लास घेतलेला आहे काटाचा, म्हणजे याला का असा अशा पद्धतीचा ग्लास आहे. या ग्लासने इथे पहा बारीक कसं होतंय, या पद्धतीने आम्ही सगळं बारीक करून घेतलं. चॉपरने पण थोडं केलं आणि ग्लासने पण थोडं बारीक केलं. ग्लासने पटपट भरभर होतं बारीक आणि चॉपरने पण होतं, पण जरा हळूहळू होतं, आवरतं. ग्लासने पटपट आवरतं, त्यामुळे आम्ही ग्लासनेच जास्तीत जास्त केलं. दोघीजणींनी, एकीने ग्लासनं केलं, एकीने चॉपरनं केलं. अशा पद्धतीने आम्ही बारीक करून घेतलं सगळं. मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्णपणे पहा आणि आमची ही गावाकडची पद्धत तुम्हाला गोबी मंचुरी बनवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. जशी गाडीवरती बाहेर रोडवरती जशी गाड्यावर मिळते गोबी मंचुरी, त्यापेक्षा ही गोबी मंचुरी खूप छान होते. बाहेर जी गोबी मंचुरी बनवली जाते ती कोण पाहते तेल कसलं असते किंवा त्याच तेलामध्ये गोबी मंचुरी पण तळतात आणि चिकन वगैरे फ्रायसुद्धा त्याच्यात त्याच्यातच तळतात आणि ते एकत्रच तेल त्यांचं वापरलेलं असतं. आणि त्या तेलाचा वाससुद्धा पहा गोबी मंचुरी खाताना का वेगळा येतो आहे. आणि आपण घरी जर बनवली तर खूप छान वास पण येतो आणि चवीला पण खूप छान लागते. आणि अशा पद्धतीने आम्ही दोघींनी बारीक करून घेतले सगळे कोबी. इथे आम्ही गोबी मंचुरी बनवायला सुरुवात केली होती. दुपारचे चार वाजले होते आणि चार वाजल्यापासूनच आम्ही गोबी मंचुरी करायला सुरुवात केली, कारण आम्हाला वेळेत आवरायचं होतं आणि बा अंधार पडायच्या आत स सगळे हे करून घाट सगळा संपवायचा होता. अंधार पडल्यानंतर इथे जास्तीचा उजेड आपल्याला भेटणार नाही आणि व्हिडिओ चांगला दिसणार नाही, त्यामुळे आम्ही जरा लवकरच सुरुवात केली होती. आणि ते गोबी मंचुरीची क्वांटिटी पण आपली जास्त आहे, त्यामुळे जरा वेळ पण जास्तच लागतो. गोबी ते सध्या स्वस्त झालेत, त्यामुळे आम्ही ते पाच गोबीची गोबी मंचुरी बनवली. आणि ते हा गोबीचा गड्डा आम्हाला पाच रुपयाला भेटला आहे. म्हणजे इथे शेजारीच हो, म्हणजे शेजारच्या आमच्या काकींचाच होता, त्यामुळे आम्हाला त्यांनी पाच पाच रुपयाचे हे गड्डे दिले होते, ते आम्ही सगळेच करायला घेतलेत. आमच्यात कसं आहे, कोणताही पदार्थ केला, असा वेगळा कोणताही पदार्थ जरी केला तर आमच्यात तो भरपूरच करावा लागतो, कारण तो पदार्थ केल्यानंतर आमच्यात बाकी कोणी दुसरं जेवण काही जेवत नाहीत, तेच खातात सगळे.
म्हणून इथे आम्ही पाच गड्डे घेतलेत कोबीचे. आणि सगळं आता आमचं हे किसून झालेलं आहे बारीक करून. आता हे आपण मीठ लावून घ्यायचं, सुरुवातीला मीठ लावून आणि नंतर मग बाकीचं सगळं साहित्य घालून घ्यायचं. आता ह्या किसलेल्या कोबीला आपण मीठ लावून जास्त वेळ ठेवायचं नाही, मीठ लावायचं, बाकीचं साहित्य लगेचच घालायचं आणि लगेचच आपण ते करायला घ्यायचं. बाहेर मीठ लावून ठेवल्यानंतर याला पाणी खूप जास्त सुटतं, त्यामुळे आपण लगेचच करायला घेणार आहोत. आणि मीठ लावून जर तुम्हाला ठेवायचं असेल तर मीठ तसंच अर्धा तास ठेवून नंतर मग त्याचं पाणी काढून मग तुम्ही साहित्य घालायला घ्या. इथे आम्ही मीठ घातलं आहे आणि लगेचच आम्ही करायला घेणार आहे, त्यामुळे याला ठेवलेलं नाही. सगळ्यात अगोदर आपण इथे आता कॉर्नफ्लॉवर घालणार आहोत. कॉर्नफ्लॉवर इथे मी अर्धा किलो घेतलेला आहे आणि जर वाटीनेच मोजायचं म्हटलात तर तुम्ही ते सहा ते सात वाट्या घेतलेल्या आहे, छोट्या वाट्या. वजनी प्रमाण अर्धा किलो आहे कॉर्नफ्लॉवरचं. आणि एक वाटी तांदळाचं पीठ घातले, दोन वाट्या पिठी घातलेली आहे. आणि यामध्ये तुम्ही आम्ही फक्त कोबी घेतला आहे, तुम्ही याच्यामध्ये गाजर किंवा कॉ आपलं फ्लॉवर घालू शकता किंवा बीटसुद्धा घालू शकता इथे बारीक करून. आणि हे पहा इथे लाल तिखट घातले मी, मिरची बारीक करून घालायची आहे. इथे मी चॉपरमध्ये बारीक केली आहे मिरची आणि चॉपरमधलेच बारीक केलेली मिरची घातली आहे. तुम्ही बारीक चेचून घालू शकता किंवा मिक्सरमध्ये बारीक करून घातलीत तरी चालेल. मिरची तुम्हाला जितकी गरज आहे, म्हणजे जेवढं तिखट हवं आहे तेवढं तुम्ही वापरू शकता. आलं लसूण पेस्ट घालायची आहे, एक चार ते पाच चमचे आलं लसूण पेस्ट घालायची. बाजारातली गोभी मंचुरी पहा कशी लाल असते, त्यामुळे इथे लाल कलर घालायचा किंवा इथे ऑरेंज घातला आहे मी. तुम्ही लाल असला तर तुम्ही लाल घाला, माझ्याकडे लाल कलर नव्हता त्यामुळे मी ऑरेंज कलर घातला आहे. कलर हा ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचा असेल तर तुम्ही घाला किंवा ना आवडत नसेल तर तुम्ही नाही घातला तरी चालेल. त्यानंतर टॅमॅटो सॉस घालायचा आहे एक दोन चमचे आणि सोया सॉस एक घालायचा आहे दोन चमचे आणि हे चांगलं आता मिक्स करून घ्यायचं आहे. सोया सॉस आणि टॅमॅटो सॉस ह्या पिठामध्ये जरी नाही घातला तरी चालतो, आपण नंतर फ्राय करताना त्याला घालणारच आहे, त्यामुळे याच्यात घातला तरी चालतो किंवा नाही घातला तरी चालतो. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घाला.
ते काय पाणी घालायचं नाही.
हे पहा अशा पद्धतीने सगळं साहित्य आपण घालून मिक्स करून घ्यायचं. आणि हे पहा याचं बाइंडिंग हे असं झालं पाहिजे, म्हणजे आपल्याला भजी सोडल्यासारखं ते सोडता आलं पाहिजे किंवा गोळासुद्धा करता आला पाहिजे. हां, आणि हे आता मी झाकून ठेवले, एक पाचच मिनटं झाकून ठेवले. चूल चुलीला जाळ करेपर्यंत आणि तेल तापेपर्यंतच ठेवणार आहे. लगेचच मी ते करायला घेणार आहे याला. हे मिक्स केलेलं पीठ आपण आता जास्त वेळ ठेवायचं नाही, कारण याला मिठामुळे पाणी सुटत जाते आणि ते पातळ होऊ शकतं, त्यामुळे आपण लगेचच करायला घ्यायचं.
ही सगळी तयारी करेपर्यंत आम्हाला खूप वेळ झाला होता आणि आमची मुलं घरात असल्यामुळे आम्हाला त्यांनी काही सुचूच दिलं नाही, त्यामुळे आम्हाला वेळ झाला आहे. आणि हे आम्ही आता तुम्हाला थोडंसं तळून दाखवतो आहे आणि लगेचच थोडं फ्राय करून दाखवणार आहे आणि मग राहिलेलं नंतर करणार आहे. मैत्रिणींनो, आमच्या चॅनलवरती तुम्ही मागे एक व्हिडिओ आम्ही टाकला आहे या रेसिपीचा, गोभी मंचुरीचा. तो आम्ही दोन गोबीचा केला होता आणि त्यावेळीसुद्धा आमची गोभी मंचुरी एकदम भारी झाली होती आणि कुरकुरीत झाली होती. आणि त्यावेळी आम्ही बा आतमध्ये गॅसवरती ही रेसिपी तुम्हाला करून दाखवली होती आणि आता बाहेर चुलीवर बनवतोय आणि यावेळीसुद्धा आमची गोभी मंचुरी खूप छान झाली आहे. अशा पद्धतीने आम्ही तुम्हाला दोन वेळा ही रेसिपी शेअर केली तुमच्यासोबत, पण आमची एकदासुद्धा गोभी मंचुरीची रे रेसिपी बिघडलेली नाही आणि आमचं सगळं साहित्यांचं प्रमाण अगदी अचूक झाले ठरलेलं आहे. म्हणजे त्याचं त्यामध्ये जे साहित्य आम्ही घातलं त्याचं प्रमाण चांगलंच होतं आणि काही बिघडलेली नाही, एकदम अशी कुरकुरीत झाली होती. आणि पलीकडे चाचींना पण दिली होती खायला, काकींना, पलीकडच्या चाचींना, त्यांनीसुद्धा आम्हाला असाच रिप्लाय दिला की जी गोभी मंचुरी गाड्यावर मिळते त्यापेक्षा तुमची गोभी मंचुरी खूप छान झाली आहे, असं ते सगळ्यांनी रिप्लाय दिला आम्हाला. असे छोटे छोटे बॉल्स करून सगळी गोभी मंचुरी आमची तळून झाली आहे आणि हे पहा कुरकुरीत एकदम आवाज येतोय तुम्हाला.
अगं चांगलं आलं.
अशा पद्धतीने हा एक घाणा आणि दुसरा एक घाणा आम्ही तळून घेतला आणि मग राहिलेली नंतर तळली. चला तर मग आता फ्राय कशी करायचे ते पाहूया. चुलीवरती एक दुसरी कढई ठेवली आहे मी, त्याच्यामध्ये अगदी थोडंसं तेल घालायचं आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्ही कांद्याची बारीक पात, हिरवी जी पात असते ती वापरू शकता. इथे माझ्याकडे नव्हती ती, त्यामुळे मी इथे घातलेली नाही. इथे आता मी आलं लसूण पेस्ट घातली आहे, एक दोन चमचे आलं लसूण पेस्ट घालायची. त्यानंतर सोया सॉस घालायचा एक चमचा आणि टॅमॅटो सॉस पण घालायचा आहे. टॅमॅटो सॉस तुमच्या ग तुम्हाला जितका आवडतो तेवढा तुम्ही घालू शकता. मी ते घरचा बनवलेला टॅमॅटो सॉस दोन चमचे घातलेला आहे. तो गोड आहे त्यामुळे मी ते साखर वापरलेली नाही आणि बाहेरचा बाजारातून आणलेला टॅमॅटो केचप ते पण घातलेला आहे. तुम्हाला ग्रेव्ही जर जास्त हवी असेल तर तुम्ही केचप जरा जास्त वापरू शकता. इथे मी अगदी असं थोडंसं फ्राय फक्त करणार आहे, जास्ती नाही घातलेला. आणि कोथिंबीर घातली आणि थोडंसं पाणी पण घातलेलं आहे. थोडं दोन मिनटं शिजू द्यायचं. त्यानंतर कॉर्नफ्लॉवरचं पाणी एक दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घ्यायचं, पाण्यामध्ये घालायचं, ते विरघळायचं आणि ते पण घालायचं त्याच्यामध्ये. आणि चवीला थोडंसं मीठ घालायचं. आपलं गोबी मंचुरीमध्ये मीठ घातलेलं आहे त्यामुळे हे फक्त केचपला लागण्यापुरतं आपण मीठ घालणार आहोत.
आणि इथे मंचुरियन पहा अगदी अशी एकदम क्रिस्पी झालेली आहे, एकदम कुरकुरीत आहे आणि परतल्यानंतरसुद्धा फ्राय केल्यानंतरसुद्धा खूप छान अगदी कुरकुरीत अशी होती. तुम्हाला जर मऊ करायची असेल तर तुम्ही एक दोन चमचे पाणी जास्त वापरून एक दोन मिनटं आणि गॅ चुलीवरती ठेवलं तर ती मऊ होते. इथे मला थोडीशी मऊ आणि थोडीशी कुरकुरीत अशा पद्धतीची मी इथे केलेली आहे. हे पहा किती छान दिसते आणि मग चवीलासुद्धा खूप छान झाली आहे. आणि राहिलेलं पीठ आहे ते मी फ्रीजमध्ये ठेवलं आहे, ते थोड्या वेळाने कोणी दुसरं नंतर मेंबर दुसरी मेंबर घरातील आलीत की ते नंतर मी फ्राय करून देणार आहे. चला तर मग ही गोभी मंचुरी माझ्या हातात तयार झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.